आता आपलं ठेवी या धड्यामध्ये आतापर्यंत आपण सगळे नियम, अटी वगैरेंचा आपण अभ्यास केला. आता आज आपल्याला पाहायचंय जनतेकडून ठेवी स्वीकारण्याची कार्यपद्धत. जेव्हा कंपनी जनतेकडून ठेवी स्वीकारते, पहिले आपण ते ठेवी स्वीकारण्याबद्दलचे नियम पाहिले. कोणती कंपनी किती रकमेपर्यंत ठेवी स्वीकारू शकते त्याचा एक तक्ता पाहिला, किती मुदतीसाठी, बरोबर आहे, जाहिरात द्यायची असेल किंवा परिपत्रक जाहीर करायचं असेल तर त्याच्यात कोणते मुद्दे अंतर्भूत असावेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर बाकीचे आपण सगळे नियम पाहिले. आता पहा, आज पाहूया जनतेकडून ठेवी स्वीकारण्याची कार्यपद्धत. काय सांगितलं पहा, पात्र असलेल्या सार्वजनिक कंपन्याच आम जनतेकडून ठेवी स्वीकारू शकतात. पात्र कंपनी म्हणजे काय सांगितलं होतं, ज्यांची निव्वळ मालमत्ता शंभर कोटी आहे, बरोबर आहे, किंवा ज्यांची वार्षिक उलाढाल पाचशे कोटीपेक्षा जास्त आहे, बरोबर आहे. अशाच पात्र कंपन्या काय करू शकतात, तो आम जनतेकडून ठेवी स्वीकारू शकतात. आणि public limited company sorry government company म्हणजे सरकारी कंपन्या, त्या आम जनतेकडून काय स्वीकारू शकतात, तो ठेवी स्वीकारू शकतात. ठीक आहे. आता पहा, संचालक मंडळाची सभा बोलवणे पहिलं काम. आम जनतेकडून ठेवी स्वीकारल्याबाबतचा ठराव संमत करण्यासाठी संचालक मंडळाची सभा बोलवावी लागते. पहिलं काम काय करायचंय, संचालक मंडळाची सभा बोलवायची. त्याच्यामध्ये आता हे निश्चित झालं की ठेवी स्वीकारायचे, तर त्याच्यासाठी काय केलं जाईल, ठराव संमत केला जाईल. पुढं या सभेत ठराव स्वीकृतीचा ठराव मंजूर करण्यात येतो. या ठेवीची रक्कम, आता त्या ठरावामध्ये काय काय असेल, ठेवीची रक्कम, ठेवीवर दिलं जाणारं व्याज, ठेवीची मुदत जास्तीत जास्त छत्तीस महिन्याचा असू शकते, आपण वाचलंय, बरोबर आहे. आता ती ठेव आपल्याला सुरक्षित करायची आहे की असुरक्षित घ्यायची आहे? सुरक्षित असेल तर मग कोणत्या संपत्तीवर बोजा निर्माण करायचा याच्याबद्दल चर्चा केली जाईल, बरोबर आहे ना. काय सांगितलंय पहा, या ठेवीची रक्कम, अटी, शर्ती यांचा समावेश केला जातो. याच सभेत ठेवी स्वीकारण्यास भागधारकांची मंजुरी घेण्यासाठी सर्वसाधारण सभेची तारीख आणि वेळ निश्चित करण्यात येते, बरोबर आहे. आता या सभेत पुढे काय केलं जाईल, भाई आता जर कंपनीला कर्ज घ्यायचंय, ठेवी स्वीकारायचं म्हणजे कर्ज घ्यायचंय, तर ते कर्ज घेण्यासाठी भागधारकांची काय लागेल, संमती लागेल. तर जेव्हा वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे, बरोबर आहे ना, त्या सभेमध्ये हे मुद्दा ठेवायचा आहे, ठीक आहे, त्याबद्दलही तिथं काय केलं जाईल, निर्णय घेतला जाईल. पुढे काय सांगितलं पहा, सर्वसाधारण सभा भरविणे. आम जनतेकडून ठेवी स्वीकारण्यास मान्यता देण्यासाठी कंपनीला भागधारकांची सर्वसाधारण सभा भरवावी लागते. गेल्या वर्षी जर तुम्हाला लक्षात असेल तर कंपनी दोन प्रकारच्या सभा भरवते, एक वार्षिक सर्वसाधारण सभा आणि दुसरी विशेष सर्वसाधारण सभा. वार्षिक सर्वसाधारण सभा वर्षातून एकदाच होते.
बरोबर आहे ना. विशेष सर्वसाधारण सभा ही दोन वार्षिक सर्वसाधारण सभामध्ये घेतली जाणारी सभा म्हणजे विशेष सर्वसाधारण सभा. आणि विशेष सर्वसाधारण सभा फक्त त्याच मुद्द्यांसाठी घेतली जाते जे मुद्दे तुम्ही वार्षिक सर्वसाधारण सभेपर्यंत थांबू शकत नाही, त्याचा निर्णय तुम्हाला तातडीनं घ्यायचा आहे. तर अशी जी काही सभा असेल ती तुम्हाला काय करावं लागेल, त्याचा निर्णय घ्यावा लागेल, बरोबर आहे ना. पुढे काय सांगितलंय पहा, पुढे काय सांगितले पहा, आम जनतेकडून ठेवी स्वीकारण्यास मान्यता देण्यासाठी कंपनीला भागधारकांची सर्वसाधारण सभा भरवावी लागते. या सभेत ठेव स्वीकारण्याबाबतचा विशेष ठराव संमत करून त्याची एक प्रत कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे पाठविण्यात येते आणि गरज भासल्यास रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे विशेष ठरावाची प्रत पाठवावी लागते, है ना. तुम्हाला तिथं ठराव घ्यायचा, भागधारकांचं विशेष त्याला काय लागेल, विशेष परवानगी लागेल, म्हणजे पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त भागधारकांची त्याला परवानगी लागेल. एकदा परवानगी मिळाली की मग त्याची त्या ठरावाची एक प्रत कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे आणि गरज भासल्यास आरबीआय कडे तुम्हाला द्यावी लागेल. ठीक आहे. पुढं आता संचालक मंडळाची सभा, पुन्हा संचालक मंडळाची सभा झालं. ठेवीबाबत प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या जाहिरातीतील मजकुरास मान्यता देण्यासाठी संचालक मंडळाची सभा भरविली जाते. आता तुम्हाला परवानगी मिळाली तर हे जाहिरातीचा मुद्दा पहिल्या मीटिंगमध्येच का फायनल केलं नाही? कारण अजून त्या ठेवी स्वीकारण्याबाबत मान्यता मिळाली होती का भागधारकांकडून? नाही. आता मान्यता मिळाली की पुढचं काम काय? समजा मान्यता मिळाली नाही तर पुढचं काही होणारच नाही. मान्यता मिळाली तर आता पुढचं काम काय? पुन्हा संचालक सभांची संचालक मंडळाची सभा बोलवली जाईल. आता त्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये जर आम जनतेकडून तुम्ही ठेवी स्वीकारणार असाल तर त्याची जाहिरात प्रसिद्ध करावी लागेल. तर त्या जाहिरातीचा कच्चा मसुदा, ड्राफ्ट ज्याला आपण म्हणतो, ते तयार केला जाईल. ठीक आहे. काय सांगितलं पहा, ते तयार करेल सचिव आणि त्याला मान्यता घेतली जाईल संचालक मंडळाकडून. या सभेत कंपनी कायद्यानुसार जाहिरातीतील आवश्यक असलेली माहिती समाविष्ट केल्याबाबतची खात्री केली जाते. वर पहा, समाविष्ट बाबी आपण वाचलेल्या आहे. ठीक आहे, त्याची खात्री केली जाईल की ते आहे की नाही. त्यानंतर जाहिरातीतील मजकुरास बहुमताने मान्यता देऊन त्यावर संचालकाच्या स्वाक्षऱ्या घेतल्या जातात. आता ते पूर्ण संचालक वाचतील, त्याच्यात जे जे मुद्दे लागतात ते आहे की नाही, आणि ते मुद्दे आहेत हे कळाल्यावर मग सगळे संचालक त्याला काय करतील, मान्यता देतील आणि त्याच्यावर सह्या करतील. पुढं बँकर्सची नियुक्ती, ठेवीदारांच्या अर्जाने ठेव रक्कम स्वीकारण्यासाठी कंपनीचे बँकर्स म्हणून बँकेची नियुक्ती करण्यात येते. आता ते पैसे ठेवी म्हणून स्वीकारायचे तर लोकांना तुम्ही मुंबईमध्ये येऊन ठेवी द्या असं तर म्हणता येणार नाही. तिथल्या लोकल बँक्समध्ये काय करते हो, कंपनी अरेंजमेंट करते, तिथं व्यवस्था करते की तिथं लोक जातील, आपले चेक किंवा कॅश डिपॉझिट करतील आणि ते कंपनीला ठेव म्हणून मिळून जातील. ठीक आहे, तिथंच फॉर्म वगैरेची सगळी व्यवस्था तिथंच केली जाते. सॉरी, फॉर्म वगैरेची व्यवस्था सगळं तिथं केली जाते. ठीक आहे. पुढं आता पत मानांकन, पत पात्रता दाखला देणे, दाखला घेणे, ठेवी अर्ज आणि रक्कम स्वीकारण्यासाठी बँकर्सची नेमणूक केल्यानंतर कंपनी मान्यता प्राप्त पत मानांकन संस्थेकडून पत मानांकन दाखला मिळवावा लागतो. कालच सांगितलं होतं, क्रिसिल, केअर काल दाखवलं होतं, आहे का लक्षात? बरोबर आहे ना? तर त्यांच्याकडून काय मिळवला जाईल? पत मानांकन दाखला मिळवला जाईल. दाखला मिळाल्यानंतर पत मानांकनाचा उल्लेख ठेवीच्या जाहिरातीमध्ये करणे आवश्यक आहे. जेव्हा केव्हा तुम्ही ती ठेवीची जाहिरात देणार त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती रेटिंग मिळाली, कोणतं पत मानांकन मिळाले ते तुम्हाला काय करावं लागेल, नमूद करावं लागेल असं सांगितलेलं आहे. पुढं ठेव विश्वस्तांची नियुक्ती, नेमणूक. ठेवीच्या परतफेडीसाठी ठेवीदारांमध्ये विश्वसनीयता निर्माण व्हावी यासाठी कंपनीकडून एक किंवा अनेक ठेव विश्वस्तांची नियुक्ती करते. ठेव विश्वस्त म्हणजे काय असते? कंपनी जेवढ्यांच्या ठेवी स्वीकारते, बरोबर आहे ना, तेवढ्या ठेवीच्या रकमे तेव्हा तेवढ्या ठेवीच्या रकमेच बरोबर कंपनीच्या मालमत्तेवर हे विश्वस्त काय करतील? बोजा निर्माण करतील. उद्या जाऊन जर कंपनीनं पैसे दिले नाही, बरोबर आहे ना, उद्या जाऊन जर कंपनीनं पैसे दिले नाही तर हे पैसे देण्याची जबाबदारी कोणाची असेल? विश्वस्तांची असेल. आणि विश्वस्त काय करतील? ज्या बो संपत्तीवर बोजा निर्माण केलाय ती संपत्ती विकतील, मालमत्ता विकतील. पहिले ते एनसीएलटी ला कंप्लेन करतील, एनसीएलटी कंपनीला आदेश देईल की ते पैसे द्या, तरी कंपनीनं पैसे दिले नाही तर मग एनसीएलटी सांगते ती प्रॉपर्टी विका, ती संपत्ती विका. आणि ती संपत्ती विकून मग विश्वस्त काय करतील? ज्यांचे ज्यांचे ठेवीदारांचे पैसे देणे त्यांना देऊन टाकेल. तर असा विश्वास निर्माण करण्यासाठी कंपनीला कशाची नेमणूक करावी लागेल? ठेवीदाराची नेमणूक करावी लागेल. पुढे काय सांगितलंय पहा, कंपनी आणि विश्वस्त यांच्यामध्ये करार करण्यात येतो. त्या करारामध्ये ठेवीची स्वीकृती व परत करण्याबाबतच्या अटी व नियम यांचा उल्लेख करण्यात येतो. जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी सात दिवस अगोदर कंपनी आणि ठेव विश्वस्तांच्या करारावर स्वाक्षऱ्या होणे आवश्यक आहे. जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी कमीत कमी सात दिवसापूर्वी त्या विश्वस्त करारावर सह्या होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच त्यांचं नाव कशात टाकता येईल तुम्हाला जाहिरातीमध्ये टाकता येईल. पुढं आता ठेवीचा विमा घेणे, उतरविणे. ठेवीचा विमा उतरविणे आवश्यक असल्याने कंपनीला कं विमा कंपनी बरोबर करार करावा लागतो. हा करार ठेवीची जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी कमीत कमी तीस दिवस अगोदर करावा लागतो. या करारावर कंपनी आणि विमा कंपनी अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आवश्यक आहे. मी तुम्हाला कालच समजून सांगितलं, कंपनी जर वीस हजार मुद्दल वीस हजार आणि वीस हजार मध्ये व्याज समाविष्ट अशी जर मुद्दल असेल तर तिथपर्यंतच्या मुदत ठेवीसाठी किंवा ठेवींसाठी कंपनीला काय घेणं गरजेचं आहे, विमा घेणं गरजेचं आहे, काल समजून सांगितलं होतं. ठीक आहे, तर आता कंपनीला विमा करा कंपनीशी करार करावा लागेल आणि त्यांच्या करारावर सह्या घ्याव्या लागतील आणि कंपनीच्या संचालक मंडळालाही त्याच्यावर सह्या कराव्या लागतील. पुढं आता जाहिरातीची नोंदणी. जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी त्याची एक प्रत नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदविणे दाखल करणे आवश्यक आहे. नोंदणी अधिकाऱ्याकडे प्रत दाखल झाल्यानंतर अंडरलाईन करा, तीस दिवसाच्या आत कंपनीला जाहिरात प्रसिद्ध करता येते. ठीक आहे, पुढं जाहिरात प्रसिद्ध करणे. कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे जाहिरातीची नोंदणी केल्यानंतर तीस दिवसानंतर जनतेसाठी ठेवीची जाहिरात प्रसिद्ध करावी लागते. सदर जाहिरात ही देशातील प्रमुख इंग्रजी वर्तमानपत्रातून आणि कंपनीचे नोंदणीकृत कार्यालय असलेल्या राज्यातील राज्य भाषिक किंवा प्रादेशिक वृत्तपत्रातून प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. जसं महाराष्ट्रामध्ये लोकमत चालतं, सकाळ चालतं, त्या पेपरमध्ये याची जाहिरात देणं गरजेचं आहे. कंपनी संकेतस्थळावर नोंद. वर्तप वर्तपत्रातून जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर या जाहिरातीची नोंदणी कंपनीच्या संकेतस्थळावर करावी लागते. बरोबर आहे ना. आता कंपनीला ती जाहिरात पेपरमध्ये तर दिलीच आहे, आपल्या वेबसाईटवर, संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट, तिथेही त्याची हे करावे लागेल. नंतर ठेव अर्ज आणि रक्कम जमा करणे. कंपनी बँक कंपनी बँकेला ठेवीदाराचे अर्ज व ठेव रक्कम जमा करण्याची सूचना देते. आता कंपनीनं समजा सांगितलं की पाच दिवसापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, तर त्या पाच दिवसामध्ये कंपनी बँकेला सांगते की जे काही अर्ज आले असतील ते तुम्ही काय करावं, स्वीकारायला सुरुवात करा. ठीक आहे, पुढं ठेव पावती देणे. ठेवीची रक्कम प्राप्त झाल्यापासून किंवा धनादेशाचे शोधन झाल्यापासून एकवीस दिवसाच्या आत ठेवीदारास ठेव पावती देणे बंधनकारक आहे. अंडरलाईन करा, ठेवीची रक्कम प्राप्त झाल्यापासून किंवा धनादेशाचे शोधन झाल्यापासून. आता पहा म्हणजे काय सर, मी सांगितलं हा एक व्यक्ती आहे आणि हा एक व्यक्ती आहे, यानं कंपनीला कडे एक लाख रुपये नगदी जमा केले. नगदी जमा केले म्हणजे कंपनीनं ज्या बँकेत सांगितले त्या बँकेत जमा केले. यांनी जमा केले एक नऊ दोन हजार पंचवीस ला. आता या व्यक्तीनेही एक लाख रुपये जमा केले, पण यांनी धनादेश जमा केला, म्हणजे यांनी एक लाख रुपयाचा कंपनीच्या नावानं काय दिला? चेक दिला, बरोबर आहे ना. यांनी एक नऊ दोन हजार पंचवीस लाच दिला, पण या धनादेशाचं शोधन, शोधन म्हणजे काय? क्लिअरिंग, म्हणजे कंपनीच्या बँकेला हे पैसे मिळाले तीन नऊला. तर पहा आता याला ठेव पावती कधी मिळेल आणि याला ठेव पावती कधी मिळेल? याला ठेव पावती इथून एकवीस दिवस, एक दोन तीन चार पाच, इथं पंधरा झाले, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, एकवीस तारखेला याला काय मिळून जायला पाहिजे? पावती मिळून जायला पाहिजे. म्हणजे याला एकवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पावती मिळायला पाहिजे. तर याला चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पावती मिळेल. जरी त्यांना अप्लाय, जरी त्यांना अर्ज एक तारखेला केला तरी त्याचा चेक कधी शोधन झाले, पेमेंट कधी मिळाली कंपनीला? तीन नऊला, तर तिथून एकवीस दिवस मोजले जातील. कळालं का? हे क्लिअर झालं का? ठीक आहे, चला पुढं काय सांगितलंय पाहता. मालमत्तेवर बोजा निर्माण करणे. जर कंपनीने सुरक्षित ठेवी स्वीकारल्या असतील तर ठेव स्वीकारल्यापासून तीस दिवसाच्या आत, अंडरलाईन करा, ठेव स्वीकारल्यापासून सुरक्षित ठेवी, तर ठेव स्वीकारल्यापासून तीस दिवसाच्या आत कंपनीला आपल्या स्तरावर मालमत्तेवर काय निर्माण करावं लागेल? बोजा निर्माण करावा लागतो. ठेव रजिस्टर मध्ये नोंदी ठेवणे. ठेव पावती दिल्यानंतर सात दिवसाच्या आत चिटणीसाने ठेवीच्या सर्व नोंदी स्वतंत्र ठेव रजिस्टर मध्ये केल्या पाहिजेत आणि सदर नोंदीची तपासणी ही कंपनीच्या अधिकृत अधिकाऱ्याने केली पाहिजे. ठेव पावती दिली तिथून सात दिवसाच्या आत ठेवींचं एक रजिस्टर बनवलं जाईल ठेवीदारांचं, आणि त्याच्यामध्ये सर्व नोंदी केल्या जातात. त्या सर्टिफिकेटचा नंबर काय, ठेव पावतीचा क्रमांक काय, बरोबर आहे. कोणाला दिली गेलेली आहे, त्याचं नाव काय, त्याचा पत्ता काय, त्याने किती रक्कम गुंतवली, हे सगळं तपशील त्याच्यामध्ये तुम्हाला अंतर्भूत करावं लागेल. नंतर ठेवीचे विवरणपत्रक, कंपनीने एकतीस मार्चच्या अखेर मार्च अखेरच्या ठेवींचे विवरणपत्र तयार करून दरवर्षी तीस जून पूर्वी नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर केले पाहिजे. क्लिअर झालं का पहा. ठीक आहे, आता पुढं काय सांगितलंय पहा. इथपर्यंत क्लिअर आहे का हो तुम्हाला? इथपर्यंत क्लिअर आहे का तुम्हाला पहा. इथपर्यंत क्लिअर आहे का सगळ्यांना? ठीक आहे, चला बाकीचं पाहूया आपण उद्या.